नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. कपड्याचा असो, जमिनीचा असो, नाहीतर संस्काराचा असो, एकदा पोत बिघडला की मग ती जी काही वस्तू असते तिची रया जाते, तिला कुणी हातात घेत नाही किंवा त्या गोष्टीचा दुस्वास करतं. अशीच काहीशी स्थिती सध्या राजकारणाची झालेली दिसते. राजकारणाचा पोत राजकारणातच काम करणारी मंडळी बिघडवत आहे असंच दिसतंय. धाराशिव शहर आणि जिल्ह्याच्या राजकारणात तर कोणाचा पायपोस कोणाला नाही, कोणावर काय कोणते आरोप करावेत, कोणत्या शब्दात त्याची स्तुती किंवा अवहेलना करावी याचाही धरबंद नाही. आणि त्यामुळं सगळेच घोडे 12% अशीच म्हणण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. कोण सरस आणि कोण खराब याच्यासाठी मोजमापाची पट्टी लावणंसुद्धा अवघड झालं आहे. धाराशिव जिल्ह्याचं राजकारण पूर्वी असं होतं का, असा जर जुन्या जाणकार मंडळींना आपण सवाल केला तर ते कदाचित नव्हतं असंच म्हणतील. आणि आता हे आमच्या नशिबी काय वाढून ठेवलं आहे असं ही जुनी जाणकार मंडळी आजच्या तरुण पिढीला प्रश्न विचारतील हेही नक्कीच. सध्या धाराशिव शहरात 140 कोटी रुपयाच्या निधीच्या कामांना दिलेली स्थगिती, भुयारी गटार, शहरातील रस्त्याची झालेली चाळण, शहराच्या अगदी मध्यभागात आता आलेला कचरा कुंडी, कचरा डेपोचा प्रश्न आणि इतर अनेक ह्याच्यात राजकारणी मंडळी एकमेकावर आरोप प्रत्यारोप करत आहेत आणि ते करत असताना त्यात मग कोणी टक्केवारी घेतली का, कोणी उगाच वल्गना मारतंय का, मग निधी आणला तर त्याला स्थगिती का दिली, अशी एक ना अनेक अनेक प्रश्न लोक एकमेकांशी चर्चा करताना उपस्थित करतात आणि त्याची उत्तरं ह्या सामान्य माणसाकडे नसतातच, त्याची उत्तरं असतात ते जे राजकारणातील धुरीण आहे, जे तिथं राज्याच्या व मुख्य ह्याच्यापर्यंत जाऊन भांडून विकास कामे निधी आणतात त्यांच्याकडे आहेत. मुळात त्यांनाच या गोष्टीत रस आहे की नाही असा प्रश्न निर्माण व्हावा अशी स्थिती आहे. त्यामुळं मग ते वरचे शिरस्थ नेते असं करतात म्हणून खालच्याही नेत्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी त्याचीच री ओढावी असं काही हे नसतं. त्यांनी काहीतरी त्यांचं मार्गदर्शन घ्यावं, पण त्यांच्यापेक्षा वेगळं काहीतरी करून दाखवण्याची जिद्द ठेवावी ही खरी गरज आहे. शहरात नेमक्या कोणत्या गोष्टी व्हायला हव्यात, विकास नेमका कसाचा व्हावा याबाबत तर सर्व पक्षीय मिळून एकत्र कधी चर्चाच करताना दिसत नाहीत. आणि ज्यांच्या हाती सत्तेचं हे आहे, दोर आहे, तेही नेमकं काय केलं म्हणजे लोकांना ते भावेल, लोकांच्या उपयोगी पडेल याचाही विचार करतायत असं दिसून येत नाही. असो, हे यात सुधारणा व्हावी हीच धाराशिव नगरीच्या नागरिकांची इच्छा असणार आहे. आणि त्यासाठी मग आता येऊ घातलेल्या नगर परिषद निवडणुकीत आपल्या प्रभागात, आपल्या परिसरात कोणाला निवडून द्यायचं याचा गांभीर्यानं विचार सजग अशा मतदार नागरिकांनी करायचा आहे, एवढीच अपेक्षा आहे. मान्सून काल परवापासून राज्यात दाखल झाला आहे. तो कोकण आणि मुंबईत सक्रिय झाला आहे. तर घाटमाथ्यावर मान्सूनपूर्व पाऊस पडत आहे आणि तोही असा की त्या पावसाला धरबंद नाही आहे. कुठं कसा पडेल हे कोणालाच सांगता येत नाही. कुठं कुठं ढगफुटी होते तर कुठं कुठं उगं शिडकावा मारण्याचं काम पाऊस करतोय. मात्र यामुळं कधी नव्हे ते म्हणजे जवळपास 2-3 एक दशकाच्या नंतर मे महिन्यातच सर्वत्र पाणीच पाणी झाल्याचं दिसून येत आहे. यामुळं जमिनीत ओल पण चांगल्या प्रकारे आहे, परंतु तरीही शेतकऱ्यांनी आत्ताच पेरणी करू नये असं कृषी विभाग सांगत आहे. कारण पुढं पावसाचं काय आहे, खऱ्या अर्थानं पाऊस पुढं पडेल की नाही अशी साशंकता त्यांना असावी असं दिसतंय. पण यावर्षी तसं काही होणार नाही. मान्सून तर आता सक्रिय झाला आहे, तो पडतच राहील. येथील ती नक्षत्रही पावसाला सोबत घेऊनच येतील आणि सर्वत्र हिरवंगार वातावरण तयार करण्याचं काम करतील आणि नदी नाले ओसंडून वाहतील, धरणे तळे पाण्यानं भरून जातील, असं चित्र सर्व दूर असेल. त्यामुळं घाबरू नका. ओल व्यवस्थित आहे की नाही हे पाहून तुम्हाला काय शेतात तुमच्या पेरायचं आहे याचा निर्णय घेऊन पेरणीला अगदी योग्य वेळ येईल त्या दिवशीपासून सुरुवात करा. हेच आपल्या अन्नाचं सर्व कृषी शेतकरी मित्र बांधवांना सांगणं आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.